नमस्ते फ्रेंड्स, मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण पाहूया Balumamachya navan changbhal. बापू म्हणतो, मामा ह्यो कावा धन रडतो हाय? मामा म्हणतात, का काय झालं? बापू म्हणतो, त्याच्या आईला कसला तरी रोग झाला हाय, समधीकडे जाऊन आलाय पण काय बी गुण नाही आला बघा. त्यो म्हणतोय समधीजणं म्हणतात माझी आई काही जगायचं नाही, 8 दिवसात मरल म्हणून. मामा म्हणतात, उभा राहा र, हे बघ मी सांगतोय तसं कर. मामा त्या माणसाला म्हणतात, हे भंडारा घे आणि पाण्यातून 3 वेळा दिवसातून दे तुझ्या आईला, म्हणजे बरं होईल 8 दिवसात. आणि आई बरी झाली की तिचा नीट सांभाळ कर आणि काय बी काळजी करू नकोस, जा आता घरला. पुढे आपण पाहतो दुर्गाप्पा हा नाण्यावर रंगाला घरामध्ये घेऊन येतो. चंडाप्पा म्हणतो, अरे दुर्गाप्पा तुला कळत नाही वे, ह्यांना बाहेरमध्ये असं उभा करतात का, आतमध्ये घेऊन यायचं की. नाण्या म्हणतो, मामांचा सांगावा घेऊन आलोय. तर चंडाप्पा म्हणतो, बरं सांगा सांगा. नाण्या म्हणतो, मामांना तुम्हासनी भेटायचं हाय. चंडाप्पा म्हणतो, अहो काय सांगताय काय, मामासनी मला भेटायचं आहे? अहो या आधी नाही का सांगायचं, मी आत्ता आलो असतो संघ. रंगा म्हणतो, मामाने विचारलं हाय की तुम्ही येता तळावर का तिने इकडे येऊ देत? तर चंडाप्पा म्हणतो, त्यासनी कशाला कष्ट, मी आज तिकडे येतो. पण असं करता का, मामासनीच इकडे या सांगता का? नाही म्हणजे कसं आहे, देव माणसाचं पाय लागतील आमच्या वाड्याला, त्यांचं स्वागत करता येईल आमासनी. रंगा म्हणतो, कधी याय सांगायचं त्यासनी? तर चंडाप्पा म्हणतो, अरे ह्यात काय विचारायला लागतंय, देव माणूस घरी येणार म्हणल्यावर कशाला विचारायचं, उद्याच या म्हणावं त्यासनी. नाण्या म्हणतो, बरं ठीक आहे, येतो आम्ही. दुर्गाप्पा म्हणतो, दादा तू लई बरं केलं बघ, नाहीतर मला वाटलं तू काय बोलणार आणि काय नाही. तर चंडाप्पा म्हणतो, समद माझ्या मनासारखं होणार बघ. पुढे आपण पाहतो नाण्याला व रंगाला दामू भेटतात. दामू म्हणतो, काय रे जाऊन आला का चंडाप्पाकडं, काय म्हणला तो? सकू म्हणते, काय हो काय म्हणला तो, येतात ना हो तळावर मामासनी भेटाय? अहो कशाचं काय, नुसता गोड बोलणारा माणूस आहे तो, नाही म्हणला सरळ त्यानं तळावर यायला. दामू म्हणतो, म्या काय म्हणलं होतं तो नाही म्हणणार म्हणून. तर नाण्या म्हणतो, अरे तो उलट म्हणतो मामांनाच वाड्यावर या म्हणून भेटायला. दामू म्हणतो, पण मामासनी का भेटायचं आहे चंडपाला? तर नाण्या म्हणतो, ते काय आमासनी ठाव नाही, उद्याच्याला बघू समजेल काय आहे ते. दामू व सकू म्हणू लागतात, मामा चंडपाला भेटायला येणार आहे, तो काय नाही करू दे म्हणजे झालं. चंडपाची पत्नी चंडपाला म्हणते, काय हो ना मामाचे सेवेकर आले होते, खरंच मामा आपल्या घरी येणार आहेत का? चंडप्पा म्हणतो, होय येणार आहेत. सुमन म्हणते, अहो उद्याच्याला मग काय काय तयारी करायला लागेल आपल्याला? चंडप्पा म्हणतो, काहीतरी गोडधाड करून ठेवा, म्या म्हणतो पुरणपोळ्याच करून ठेवा आणि हार त्या आणून ठेवा आणि दाराला एकदम तोरण ते बांधून ठेवा एकदम जाक.
तळ्यावर आपण पाहतो रंगा व नाण्या येतात. मामा विचारतात, काय झालं, भेटला का चंडाप्पा? नाण्या म्हणतो, तो का नाही म्हणला याला तळावर, पण त्यानं म्हणला मामासनीच बोलव वाड्यावर, म्हणजे कसं स्वागत बी करता येईल व त्यासनी भेटता बी होईल. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, जाऊ की मग, कधी बोलवलं आहे त्यानं? नाण्या म्हणतो, उद्याच्याला बोलवलं आहे मामा. मामा म्हणतात, ठीक आहे मग उद्याच्याला जाऊ की आपण. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, अजून कोणाला काय विचारायचं आहे? त्यातील एक माणूस म्हणतो, मामा माझ्या विहिरीला पाणीच नाही बघा, दर साली बियाणं पेरतो, पावसावर पाण्याचं पीक जोमानं येतं, पण नंतरच्याला पाणीच राहत नाही, म्हणून समधी पिकं खराब होतात. मामा आता तुम्ही सांगा म्या काय करू? मामा म्हणतात, चल तुझ्या शेतात जाऊन बघू विहिरीला पाणी का नाही ते. इकडे गावातले लोक म्हणत असतात, मामा त्या चंडप्पाला भेटायला वाड्यावर येणार आहे ते म्हणत त्याच्या, आणि त्याला बोलवलं तर तो नाही म्हणला तळावर जायला. तो चंडप्पा आता काही नाही केला म्हणजे बरं, त्याच्या पायी तर 3 शेकडं मेंढरं गेली मामांच्या, तरी बी मामा चंडप्पाला भेटायला येणार हे अवघड आहे बाबा. दामू म्हणतो, मला तर काय समजेना झालं आहे बाबा, मी तर म्हणतो मामा त्याला नाही भेटायला गेलं म्हणजे बरं होईल, त्यानं गोड गोड बोलवून जेवणातनं काय तर दिलं म्हणजे केवढ्यात पडायचं. इकडे आपण पाहतो मामा म्हणतात, अरे विहिरीत तर पाणी दिसतं आहे मला, आणि तू तर म्हणत होता विहिरीत पाणीच नाही म्हणून. तो माणूस विहिरीत डोकावून पाहतो आणि म्हणतो, मामा या तर काहीच बी नाही. मामा म्हणतात, अरे विहिरीमध्ये केवढं पाला पाचोळा साठला आहे, काय समजतं का नाही रे तुला? हे असं असल्यावर कसं पाणी येईल? मामा विहिरीमध्ये भंडारा टाकतात व त्या माणसाला म्हणतात, हे बघ मी सांगतोय तसं कर, विहिरीमध्ये पालापाचोळा पडला आहे ते आधी साफ कर, धूळ काढ आणि तिथं शेंदूर लावलेला दगड आहे ना त्याला निवद दाखव आणि नारळ फोड आणि उद्याच्याला सांग मला काय होतंय ते. तो माणूस म्हणतो, होय मामा. पुढे आपण पाहतो मामांना सर्व आठवू लागतं चंडाप्पाबरोबर जे काही घडलं होतं ते. व पुढे आपण पाहतो मामा व सेवेकर सर्व लोक चंडाप्पाच्या घरी जाऊ लागतात. मामा चंडाप्पाच्या घरी येताच दुर्गाप्पा मामांचे पाण्याने पाय धुतात व चंडाप्पाची पत्नी आरती करू लागते. पुढे दुर्गाप्पा मामांना फुलांचा गळ्यात हार घालतो व चंडाप्पाच्या घरचे सर्व लोक मामांचे पाया पडतात. चंडप्पा म्हणतो, मामा तुमचा सांगावा आला आणि मी लागलीच तयार झालो बघा, पण नंतर विचार केला तुमचा आमच्या घरी पाय लागलं तर बरं होईल. मामा म्हणतात, चंडप्पा अरे तुझ्या इच्छा होती म्हणून तर आलो म्या, म्हटलं जायच्या आधी एकदा तुला भेटून जावं. चंडप्पा म्हणतो, मामा तसं बी म्या तुम्हासनी भेटाय आलोच असतो. मामा म्हणतात, कसं आहे मी समद्यासनी सांगत असतो या की तो तळ तुमचाच आहे, कधी बी या, पण नाही जमलं तर तुम्ही माझ्याकडे येऊ नका, म्या तुमच्याकडे येईन. चंडप्पा म्हणतो, बरं तुमच्या मेंढरांसाठी म्या जे उपाय केलं त्याचं गुण आलं नव्ह? मामा म्हणतात, 3 शेकडं मेंढरा मिली र चंडप्पा माझी, देवाची मेंढरं होती ती, इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.